अख्खं आयुष्य लेकरांच्या संकटांना हरवण्यात, त्यांच्या प्रत्येक दुःखाला स्वतःच्या हृदयात साठवण्यात आणि त्यांच्या आयुष्याला एक उत्सवासारखं फुलवण्यात जी आई आयुष्य घालवते, ती म्हणजे खरं तर विघ्नहर्त्याचं रूपच होय. आई म्हणजे फक्त जन्म देणारी नाही, तर ती रोजच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर ढाल बनून उभी राहणारी शक्ती आहे. लेकरांच्या चेहऱ्यावर हसू राहावं, त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक स्वप्न फुलावं म्हणून स्वतःच्या इच्छा, स्वतःचे सुख, अगदी स्वतःचं आयुष्यसुद्धा ती निस्वार्थपणे अर्पण करते. लेकरांसाठी ती कधी रात्रभर जागणारी चंद्रप्रकाश असते, कधी कष्टाच्या घामातून त्यांना अन्न मिळवून देणारी जमीन असते, कधी संकटाच्या ज्वाळांमध्येही त्यांना सुरक्षित ठेवणारी अग्नी असते. आईचं सामर्थ्य इतकं विलक्षण आहे की तिच्या आशीर्वादातलं एक साधं वाक्यसुद्धा लेकरांच्या आयुष्यात पर्वत हलवू शकतं. ती आहे म्हणूनच प्रत्येक संकट सहज हरवलं जातं आणि ती आहे म्हणूनच प्रत्येक यश हा एक उत्सव ठरतो. खरं तर गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता मानला जातो, पण प्रत्येक घरात रोज जगणारी आई हीच खरी जिवंत विघ्नहर्ता असते. तिच्या कुशीत मुलांना केवळ मायेचं छत्रच नाही, तर संपूर्ण जग जिंकण्याचं बळही मिळतं. आई म्हणजे निस्वार्थ प्रेम, बलिदान आणि विघ्नांचा नाश करणारी शक्ती, एक खऱ्या अर्थानं दिव्य स्वरूप. धन्यवाद.